नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पवार कावेरी सीड्समध्ये धारूर तालुका प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. आज आपण देवठाणा अ, तालुका धारूर, जिल्हा बीड या गावात आलेलो आहेत. सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्याचा परिचय करून घ्या. सर, तुमचं नाव सांगा.
अर्जुन धर्माराव सोळंके, राहणार देवठाणा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो चार शहाण्णव सत्याहत्तर.
हां. तर शेतकरी बंधूंनो, ह्या शेतकऱ्याने आपली कावेरी सीड कंपनीची बंपर म्हणून एक नवीन वाण दिलं होतं कावेरी सीड कंपनीनं, ते लागवड केली होती. तर तुम्ही आता सध्याच्या कंडिशनमध्ये बघू शकता, अं, हे पाते बोंड बोंड संख्या बघू शकता. एक अंदाजे पंच्याहत्तर ते सत्तरच्या जवळपास बोंड हे लागलेले आहेत. आणि हे बोंडाची साईज बघा, सर्वात मोठं बोंड. तुम्हाला ह्याच्या एवढं मोठं बोंड कुठंच भेटणार नाही. ह्याच्या कॅरेक्टर तुम्ही पाहू शकता, एकदम जवळजवळ अशी फळपांदी आणि एका पांदीवर अं, नाही म्हणलं तरी सात ते आठ बोंड आहे. अं, तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, ह्याच्या इतकं मोठं बोंड तुम्हाला कोणत्याच दुसऱ्या व्हरायटीला बघू भेटणार नाही. हे कोपऱ्या कोपऱ्याला काय घेतलेलं प्लॉट प्लॉटचं फोटो व्हिडिओ तसं काही नाही, एकदम सेंटरमध्ये. कोणतं पण झाड बघा, हे झाड बघा, हे झाड बघा, हे झाड बघा, कुठं पण बघा, कसं पण बघा, कावेरी सीडचं बंपर म्हणजे बंपरच आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला या व्हरायटीमध्ये काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मामा, तुम्हाला या व्हरायटी बद्दल काय वाटलं?
काय नाही, नंबर एक बॉ- बोंड आहे, फळं जास्त येतं, पानं कमी त्याला.
हा आणि तेच आणि रोगाला इग्नाला कशी बळी पडती?
नाही नाही, बळी नाही जास्त पडत नाही.
बळी वगैरे काही नाही पडत. तर शेतकरी बंधूंनो, ही रोगाला इग्नाला कोणत्याच रोगाला जास्तीत जास्त बळी पडत नाही. तर शेतकरी बंधू, तुम्ही बघू शकता हे प्लॉट सध्याच्या कंडिशनमध्ये. पुढचं पण एक व्हिडिओ बनवू आपण. तर अं, पुढच्या हंगामामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कावेरी कंपनीचं बंपर हे वाण लागवड करावं और जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं, एवढंच बोलतो आणि थांबतो.